मित्रांनो, शासन विद्यार्थ्यांसाठी PM यशस्वी scholarship Yojana राबवत आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 1,25,000 पर्यंत शिष्यवृत्ती मिळू शकते. आता या योजनेअंतर्गत कोणाला शिष्यवृत्ती मिळणार, म्हणजेच कोण कोण पात्र असतात, तर इयत्ता 9वी आणि 11वीचे विद्यार्थी ज्यांचा प्रवर्ग म्हणजे जात OBC, EBC, DNT म्हणजेच भटक्या जमातीमधील असतील तर, आणि पालकांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल असे विद्यार्थी 9वी व 11वीचे या योजनेसाठी पात्र असतील. कोणत्या वर्गाला किती पैसे मिळतात, म्हणजेच कोणत्या वर्गातील विद्यार्थ्याला किती शिष्यवृत्ती मिळते, तर 8वीसाठीच्या विद्यार्थ्याला 75,000 तर 11वीसाठीच्या विद्यार्थ्याला 1,25,000 इतकी या योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती मिळते. अर्ज कोठे करायचा, कसा करायचा, तर अर्ज करण्यासाठी आपल्याला उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला आणि आधार कार्ड हे लागेल. आधार कार्ड बँकेला लिंक असणं अनिवार्य आहे. अर्ज करण्यासाठी yet.nta.ac.in या वेबसाईटवर जाऊन आपण अर्ज करू शकतो किंवा नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलवर चेक करून तिथूनही अर्ज आपण करू शकतो. ही योजना व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.